पतीच्या मर्जीप्रमाणे पतिव्रता स्त्री वागून अनायासाने ती आपले हित करून घेते. किंवा श्री गुरूंच्या आज्ञेकडे लक्ष देऊन जो वागतो तो शिष्य आत्मप्राप्ती करून घेतो. फार काय, परंतु आपणच ठेवलेली ठेव हाती येण्याकरता ज्याप्रमाणे दिव्याचा उजेड अगत्य पुढे करावा लागतो, त्याप्रमाणे पार्था सर्व पुरुषार्थाचा स्वामी होण्याची ज्याला इच्छा असेल त्याने श्रुती आणि स्मृती यांना शिरसावंद्य मानलेच पाहिजे. जे टाकून द्यावे म्हणून शास्त्राने सांगितले आहे ते राज्यही जरी असले तरी सोडून द्यावे व ज्या गोष्टींचे सेवन करावे असे सांगितले आहे ते मारक विष जरी असले तरी सुद्धा ते घ्यावे. हे सुबटा, याप्रमाणे जो वेदांची एकनिष्ठपणे आज्ञा पाळतो त्याची व अनिष्टाची गाठ कोठून पडणार? हे बघ, अहितापासून सोडवणारी आणि हित करून वाढवणारी श्रुतीप्रमाणे जगतात दुसरी माऊली नाही. म्हणून जिच्या योगाने ब्रह्मप्राप्ती होते त्या श्रुतीची कोणी अवज्ञा करू नये व तूही विशेष करून श्रुतीचीच आज्ञा पाळ. अर्जुना, मागील जन्मी धर्माचरण केल्यामुळे या जन्मी सच्छास्त्र यथार्थ करण्यास तू उत्पन्न झाला आहेस आणि धर्मराजाचा तू भाऊ असल्यामुळे धर्मानुज हे नाव तुला सहज प्राप्त झाले आहे. तेव्हा तू वेदबाह्य वर्तन करू नको. हे कार्य आहे किंवा अकार्य आहे याची पारख शास्त्रदृष्टीनेच करावी. शास्त्रांनी जे अकार्य म्हणून निषिद्ध ठरवले आहे ते वाईट म्हणून टाकून द्यावे. मग खरोखर जे उत्तम कर्तव्य आहे ते स्वतः अगत्यपूर्वक आचरावे. हे सुबुद्धिमंता, आज तुझ्या हातात जगाने प्रमाण मानण्याजोगा शिक्का असल्यामुळे खरोखर लोकांनी तुझे आचरणाचा कित्ता गिरवावा अशी तुझी योग्यता आहे. महाराज म्हणतात, याप्रमाणे आसुर वर्गाची सर्व लक्षणे सांगून त्यांचा निर्णयही देवांनी अर्जुनास सांगितला. यावर तो अर्जुन अंतर्यामी सद्भाव ठेवून जे काही विचारील ते सावधान चित्ताने ऐका. श्री व्यासांनी आज्ञा केल्याप्रमाणे संजयाने धृतराष्ट्र राजाचा वेळ घालविला, त्याप्रमाणे निवृत्ती महाराजांचे कृपेने मीही तुम्हाला सांगेन. तुम्ही संत मंडळी जर माझ्यावर कृपादृष्टी कराल तर तुम्हाला मान्य असाच मी होईल. म्हणून महाराज म्हणतात, आपले अवधान देऊन शिष्यावर प्रसाद करावा म्हणजे मी कृतकृत्य होईल.